आज नाश्त्यासाठी सर्वांना आवडेल असा आणि झटपट बनणारा पराठा बनवू. पराठा बनवण्यासाठी मी इथे चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून सोलून घेतले आहेत. हे बटाटे चांगले थंड करून घ्यायचे आणि मग किसून घ्यायचे. गरम असताना किसले तर ते व्यवस्थित किसले जात नाही, त्याचे तुकडे पडतात. आता या पराठ्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एक छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा जिरं, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, चार ते पाच हिरवी मिरची, दीड एक ते दीड इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर एकत्र करून मिक्सरला त्याची जाडसर पेस्ट करून घेतली. आता हे हिरवं वाटण मी किसलेल्या बटाट्यामध्ये घातलं आणि त्यामध्ये बाकीचे मसाले पण घालणार आहे. मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धना पावडर, एक मोठा चमचा कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, अर्धा लिंबू रस आणि एक छोटा चमचा गरम मसाला घातला. लिंबू रसऐवजी तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर ती छोटा अर्धा चमचा घालू शकता. आता बटाटा आणि सगळे मसाले एकत्र छान मिसळून घेतले. त्यामुळे जर बटाट्याच्या फोडी राहिल्या असतील तर त्याही चांगल्या कुस्करून घ्यायच्या आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. आता हे बटाट्याचं मिश्रण चांगलं एकजीव झालं की त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ मिसळायचं आहे. गव्हाचं पीठ मिसळताना एकदम जास्त मिसळायचं नाही. बटाट्याच्या मिश्रणामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढंच पीठ आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे, कारण यामध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाही आहोत. त्यामुळे बटाट्याच्या मिश्रणामध्ये मावेल एवढंच पीठ घालायचं. मी सुरुवातीला छोट्या दोन वाटी पीठ घातलं आणि नंतर अर्धी वाटी पीठ घातलं. ह्या मिश्रणामध्ये अजिबात पाणी न घालता ते चांगलं एकजीव करून घेतलं आणि त्याचा घट्ट असा गोळा बनवून घेतला. हे पराठ्याचं पीठ आपण पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत आणि मग त्याचे पराठे बनवणार आहोत. या मिश्रणाचा एक छोटासा गोळा घेतला, म्हणजे जेवढा आपण चपातीला पीठ घेतो तेवढाच गोळा घेऊन गव्हाच्या पिठामध्ये चांगला घोळवून घेतला आणि आता त्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी ते मध्यम आकाराचा पराठा लाटून घेतला आहे. पराठा लाटताना एकदम पातळ लाटायचा नाही किंवा एकदम जाडही करायचा नाही, एकदम हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर पिवळ्या बटाट्याची भाजी जास्त प्रमाणात शिल्लक राहिली असेल तर ती मॅश करून तुम्ही अशा प्रकारचे पराठेही बनवू शकता. आता पराठा लाटून तयार झाला की मी तो गरम तव्यावर तेल सोडून दोन्ही बाजूने छान खरपूस असा भाजून घेणार आहे. पराठा भाजताना तवा चांगला तापलेला हवा, म्हणजे पराठा अगदी व्यवस्थित भाजला जातो. तवा चांगला तापलेला नसेल तर पराठा नीट भाजत नाही आणि तो कडक होतो. हा पराठा खूप वेळ मऊ राहतो, त्यामुळे मुलांच्या टिफिनमध्ये आपण हा पराठा देऊ शकतो. मी इथे मध्यम आकाराचे चार बटाटे घेतले होते, तेवढ्या प्रमाणामध्ये सात पराठे तयार झाले आहेत.
तर असे हे झटपट बनणारे रुचकर पराठे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.